शहीद पांढरे यांचे पार्थिव मंगळवेढा तालुक्यातील कात्रा गावात पोहोचताच हजारो नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि तरुणांनी उपस्थित राहून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. पूर्ण सैनिक सन्मानात झालेल्या अंत्ययात्रेमध्ये देशासाठी बलिदान देणाऱ्या या वीरपुत्राला सलामी देण्यात आली. शहीद अमर रहे च्या घोषणांनी वातावरण भारावून गेले. या अंत्ययात्रेमध्ये खासदार प्रणिती शिंदे स्वतः उपस्थित राहून शहीद बाळासाहेब पांढरे यांना विनम्र श्रद्धांजली वाहिली. त्यांनी कुटुंबियांचे सांत्वन करताना त्यांच्या शौर्याचा आणि देशसेवेतील योगदानाचा गौरव केला. शहीद पांढरे यांचे बलिदान सदैव प्रेरणादायी राहील, अशी भावना यावेळी अनेकांनी व्यक्त केली आहे.
भारत माता की, भारत माता की! बाळासाहेब पांढरे अमर रहे, अमर रहे! या ठिकाणी सर्व शालेय विद्यार्थ्यांना विनंती आहे, आपण कृपया लांब बाजूला उभं राहायचं आहे. बाजूला उभे राहून आपण आपल्या हातातील.